ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीचे माजी नगरसेवक नितीन जांभळे यांचे हृदयविकाराने निधन, कार्यकर्त्यांवर शोककळा. इचलकरंजी नगर परिषदचे माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष नितीन अशोकराव जांभळे, वय वर्ष 41, यांचे रविवारी दुपारी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने शहर आणि परिसरात धक्का बसला. माजी आमदार अशोकराव जांभळे यांचे ते सुपुत्र होत.
चक्कर आल्याने त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. निधनाची बातमी समजताच अलायन्स हॉस्पिटल परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शवविच्छेदनासाठी तातडीने इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आलं. इंदिरा गांधी रुग्णालयात ज्येष्ठ नेते, सर्वपक्षीय राजकीय नेते यांनी अंत्यदर्शन घेतले. यावेळी इचलकरंजीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नितीन जांभळे यांनी अल्पावधीतच नगरसेवक, बांधकाम सभापती अशा अनेक जबाबदाऱ्या अतिशय कुशलतेने सांभाळल्या होत्या. त्यांनी संघटन कौशल्य देखील अगदी मजबूत केलं होतं. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर त्यांनी भूमिका घेत प्रचंड आक्रमकपणे स्वीकारला होता. नितीन जांभळे यांच्या निधनाने संपूर्ण वस्त्रनगरीवर मोठी शोककळा पसरली आहे. दरम्यान विकासनगर, डेक्कन चौक, जवाहर नगर, शहापूर परिसर तसेच इचलकरंजीतील अनेक ठिकाणचे व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.